अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथील माऊली गव्हाणेची हत्या नेमकी कशी झाली, हत्येच्या रात्री नेमकं काय घडलं होतं, याची माहिती पोलीस तपासातून समोर आलेली आहे. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथील माऊली गव्हाणे यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेली आहे. आरोपीने माऊलीचे दोन्ही हात पाय मुंडकं छाटलेलं आहे. तसेच शिर, हात, पाय हे कटरच्या सहाय्याने कापून त्यानंतर त्याचे धड एका पोत्यात भरले. हे दोन्ही गाठोडे त्यामध्ये मोठे दगड भरून दानेवाडी नदीच्या बाजूला असणाऱ्या विहिरीमध्ये टाकून दिलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलासह दोघांना आता अटक केलेली आहे. समलैंगिक संबंधाच्या कारणातूनच माऊलीची आरोपीने हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. मुख्य आरोपी सागर गव्हाणे याचे गावातील एका मित्रासोबत समलैंगिक संबंध होते. याची माहिती माऊलीला समजली होती. माऊली गावात याबाबत वाच्यता करेल अशी भीती आरोपींना होती. याच भीतीपोटी आरोपींनी माऊलीचा खून करायचं ठरवलं. जवळपास दीड महिन्यापूर्वी दोघांनी हत्येचा कट रचलेला होता. दोघांनी संगनमत करून सहा मार्चला माऊलीची हत्या केली आहे. यानंतर आरोपींनी क्रूरतेचा कळस गाठत मृतदेहाचे तुकडे केलेत, मुंडकं धडापासून वेगळं केलं आणि बॉडीचे सर्व पार्ट दोन वेगवेगळ्या विहिरीमध्ये टाकलेले आहेत. घटनेच्या रात्री नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सागर गव्हाणे आणि त्याच्या अल्पवयीन मित्राने घटनेच्या रात्री सहा मार्चला माऊलीला लुडो गेम खेळायचा बहाणा करून बोलावलं घेतलं. यानंतर दोघांनी माऊलीला गोड बोलून घोड नदी पात्रात असलेल्या विठ्ठल मांडगे यांच्या विहिरीजवळ नेऊन गेले. इथं गेल्यानंतर आरोपींनी अचानक माऊलीचा गळा आवळायला सुरुवात केली. काही कळायच्या आत आरोपींनी डाव साधल्याने माऊली स्वतःला वाचवू शकला नाही. माऊलीची हत्या केल्यानंतर आरोपींनी धारदार कटरने माऊलीचा शिर धडावेगळे केलं. यानंतर त्यांनी माऊलीचे इतर अवयवाचे तुकडे करण्यास सुरुवात केली. ओळख पटू नये म्हणून माऊलीचं धड आणि शिर वेगवेगळ्या पोत्यात भरलं आणि दोन पोते दोन वेगवेगळ्या विहिरीत टाकून दिले. धक्कादायक बाब म्हणजे ज्या दिवशी माऊलीचा मृतदेह विहिरीत सापडला त्या दिवशी आरोपी देखील तिथेच होते. पोलिसांच्या हालचाली आणि गावकऱ्यांची चर्चा ते स्वतः ऐकत होते. पण त्याचा हा बनाव फार काळ टिकला नाही. ज्या दिवशी माऊलीची हत्या झाली त्या दिवशी दोन्ही आरोपीसह माऊलीचा फोन एकाच वेळी बंद झालेला होता. ही माहिती पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी त्या अँगलने तपास करत आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.